B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. चंदगड तालुक्यातील कोदळीहून बेळगावला जाणारी एस टी बस आणि बेळगाववरून कोकणात चाललेल्या ट्रकची समोरासमोर जोरात धडक झाली. या अपघातात बस चालकासह एका प्रवाशाचा मृत्यू झाला, तर बसमधील अकरा प्रवासी गंभीर जखमी झालेत. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरील चंदगड हद्दीतील सुपे इथं आज दुपारी तीन वाजता हा भीषण अपघात झाला. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरील चंदगड हद्दीतील सुपे इथं आज दुपारी तीन वाजता अपघात झाला. कोदळीहून बेळगावला प्रवासी घेऊन जाणारी एस टी बस आणि बेळगावहून कोकणात जाणारा ट्रक यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत एस टीच्या पुढील भागाचे तुकडे झाले. या भीषण अपघातात एस टीचा अठ्ठेचाळीस वर्षीय चालक लक्ष्मण पी हळदणकर याचा जागीच मृत्यू झाला, तर बसमधील बारा प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी बेळगावमधील केएलई हॉस्पिटलसह खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना सुदेश या प्रवाशाचाही मृत्यू झाला. या अपघातामुळे बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर एक तास वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनास्थळी चंदगड पोलिसांनी तातडीनं धाव घेऊन पंचनामा करत रस्ता वाहतुकीसाठी खुला केला. बेळगाव वेंगुर्ला हा चंदगड हद्दीतील रस्ता रुंदीकरण व्हावा अशी मागणी खूप वर्षांपासून होतीये. त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळेच या मार्गावर अपघातांचं प्रमाण वाढत असल्याचा आरोप करत नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त केला.